आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
वसंत सभागृह, शिवाजी महाविद्यालय. सकाळीच परिसरात हरिनामाचा गजर, टाळ मृदंगांचा नाद आणि पारंपरिक वेशभूषेत सजलेली तरुणाई दिसू लागली. सातव्या अकोला मराठी जिल्हा साहित्य संमेलनाची ग्रंथदिंडी यंदा अक्षरशः साहित्याचा जिवंत उत्सव ठरली. देशमुख प्लॉट येथील गजानन महाराज मंदिरापासून निघालेल्या दिंडीनं अकोल्याच्या साहित्यभूमीला पुन्हा एकदा वारकरी परंपरेचा स्पर्श घडवला. भगवे फेटे, प्रवचनकारांची वेशभूषा, हातात अभंगांचे ग्रंथ आणि ज्ञानोबा माऊलीच्या घोषणांसोबत पुढे सरकणारी वारकरी मंडळी, ही दृश्य जणू साहित्य आणि संस्कृतीचा सजीव संगमच वाटत होती. मार्गात वारकरी भावगीतांवर साहित्यिकांनी फुगडी खेळत घेतलेला आनंदोत्सव हा यंदाच्या ग्रंथदिंडीचा विशेष रंग ठरला. पातूर येथील साने गुरुजी कला संस्कृती मंडळच्या वासुदेव वेशभूषेतल्या कलावंतांनी दिंडीला सांस्कृतिक वैभवाची नवी उधळण दिली. संमेलनाचे अध्यक्ष सुपू उकर, स्वागत अध्यक्ष संजय देशमुख, अभिनेता कुणाल मेश्राम, महादेव लुले, गजानन छबिले, मोहन काळे, तुळशीराम बोबडे, शिवलिंग काटेकर यांच्यासह जिल्ह्यातील अनेक साहित्यिकांनी ग्रंथदिंडीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तरुणाई फाउंडेशनचे संस्थापक संदीप देशमुख, विकास पल्हाडे, डॉक्टर किरण वाघमारे, विनायक भारंबे, आबासाहेब कडू, राजेंद्र देशमुख, दीपक नवले, डॉक्टर विनायक दांदळे, विशाल व सागर राखोडे आदींची विशेष उपस्थिती लाभली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.